श्री दुधगंगा वेदगंगा सहकारी साखर कारखान्याची अडुसष्टावी वार्षिक सर्वसाधारण सभा सत्तावीस सप्टेंबर रोजी संपन्न झाली आणि आज दसऱ्याच्या मुहूर्तावरती कारखान्याचा बॉयलर अग्निप्रदीपन दिन त्या ठिकाणी साजरा झालेला आहे. खरं तर आज बॉयलर अग्निप्रदीपन झाला की शेतकऱ्यांच्या स्वप्नांना त्या ठिकाणी धुमी घातली अशी म्हणायची वेळ आलेली आहे. कारण परवाच्या जनरल सभेमध्ये शेतकऱ्यांच्या वतीनं आणि मी स्वतः ऊस उत्पादक म्हणून त्या ठिकाणी काही प्रश्न विचारायचा प्रयत्न केला असता के पी पाटील साहेबांनी आमचे प्रश्न दाबण्यासाठी त्या ठिकाणी आपल्या समर्थकांकरवी त्या ठिकाणी आपली भूमिका घेतली. खरं के पी साहेब, मांडव तुमचा होता, त्या ठिकाणी आलेले वऱ्हाडी तुमचे होते, आलेले वाजंत्री सुद्धा तुमचे होते, त्यामुळे तुम्ही आमचा प्रयत्न हाणून पाडला. पण के पी पाटील साहेब, मी तुम्हाला प्रश्न विचारतो, तुम्ही कारखान्याचा कोजन कर्जमुक्त झाल्यानंतर शेतकऱ्यांना दोनशे ते तीनशे रुपये आगाऊ मिळतील अशा पद्धतीनं तुम्ही घोषणा केली होती, ती आज घोषणा हवेत विरली काय असं शेतकऱ्यांनी म्हणायचं काय? कारण कारखान्याकडं जवळपास अठ्ठावीस कोटी रुपये कोजनचे आलेले होते आणि हे कोजनचे आलेले पैसे अतिशय चालाक बुद्धीनं तुम्ही व्यवस्थापकीय खर्च आणि इतर खर्चामध्ये ते पैसे मुरवलेले आहेत, म्हणूनच तुम्ही आम्हाला त्या दिवशी उत्तर दे-, देणं टाळलं असं म्हणावं लागेल साहेब. दुसऱ्या बाजूला कारखान्यामध्ये जे कर्मचाऱ्यांची भरती आहे, सेवानिवृत्त झालेले कर्मचारी आहेत, त्यांना सुद्धा वर्षानुवर्षे तुम्ही त्या ठिकाणी कामावरती ठेवलेलं आहे. सांडपाणी प्रदूषणाचा प्रश्न असेल, रोजंदारीवरील कर्मचाऱ्यांचा प्रश्न असेल, असे अनेक प्रश्न आम्हाला त्या ठिकाणी त्या सभेमध्ये विचारायचे होते. के पी पाटील साहेब, एका बाजूला तुम्ही इथेनॉल प्रकल्प उभा करता, को जनरेशन प्रकल्प उभा करता, स्पिरिट उत्पादन करता आणि यातून मिळालेले जे पैसे आहेत याचा लाभ थेट शेतकऱ्यांना जर मिळत नसेल तर अशा प्रकारचे उपपदार्थांचे प्रकल्प या ठिकाणी या कारखान्यावरती उभा करण्यापाठीमागचा नेमका आपला हेतू आपण त्या ठिकाणी दिलेला आहे. आणि त्या सभेमध्ये तुम्ही आम्हाला म्हटला होता की स्वतंत्रपणानं ऑडिटर आणून तुम्हाला कारखान्याचा हिशोब तपासायचा असेल तर तुम्ही तपासा. के पी साहेब, सर्वसाधारण सभेमध्ये संपूर्ण भरलेल्या सभासदांच्या आणि शेतकऱ्यांच्या सम-, समोर तुम्ही प्रश्न उत्तरं करू शकला नाही आणि तुम्ही आम्हाला आव्हान देता, तरीसुद्धा तुमच्या ऑडिटरांचं आव्हान आम्ही स्वीकारतो. तुम्ही दिवस द्या, तो दिवस घेऊन आम्ही त्या ठिकाणी कारखान्यात यायला साहेब तयार आहे.